दहा जण जोरदार पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले होते. किती जण वाचलेत, किती जणांचा मृत्यू झालाय? भुशी धरण परिसरात वर्षा विहारासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल इथून हे अन्सारी कुटुंब वाहून गेलं आहे. वाहून गेलेल्या पाच जणांपैकी दोघांचे मृतदेह सापडले असून अद्याप एक जण बेपत्ताच असल्याची माहिती मिळत आहे. वर्षा पर्यटनासाठी लोणावळ्याला गेलेल्या तिघांचा बुडून मृत्यू झाला आहे, तर दोघांचा शोध सुरू आहे. दरम्यान दहा जण जोरदार पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले होते. त्यापैकी पाच जणांना पाण्याच्या प्रवाहातून बाहेर काढण्यात यश आलं आहे. दरम्यान बुडालेल्या पाच जणांपैकी चार जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत, तर एक अद्याप बेपत्ता आहे. उर्वरित शोधकार्य आज करण्यात येणार आहे. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातल्या धबधब्यातून हे पाच जण वाहून गेले आहेत. हे सर्वजण अन्सारी कुटुंबातले आहेत. यात लहान मुलं आणि महिलांचा समावेश आहे. दरम्यान जिल्हाधिकारी सुहास दिवसे घटनास्थळी पोहोचले आहेत. अन्सारी कुटुंब एका लग्न समारंभासाठी आलं होतं. समारंभ पार पडल्यापासून ते भुशी डॅमजवळ असलेल्या धबधब्यावर आलेत. इथे साधारणतः दुपारी साडेबाराच्या सुमारास ते गेले होते. या ठिकाणी अचानक पाऊस वाढला. या ठिकाणी पंधरा मिनिटांसाठी जरी पाऊस पडला तरी देखील धबधब्याचं पाणी मोठ्या प्रमाणावर वाढतं. या पाण्याचा या कुटुंबाला अंदाज आला नाही, त्यामुळेच दुर्घटना घडली. हा धबधबा पुढे जाऊन भुशी डॅमला मिळतो. आम्हाला आतापर्यंत सापडलेले मृतदेह सर्व भुशी डॅमच्या बॅकवॉटरमध्ये सापडले आहेत आणि इतर दोघांचा शोध सुरू आहे. Bureau report, Navapur Express News, Lonavala.